मयूर, ज्यांचे रील्स आपण बघितलेले, विलास वाघचौरे आपल्या भागातला माणूस आहे आणि आपल्याला सायकल संमेलनाच्या निमित्तानं आज भेटलाय. विलास दादा, तुमचं अभिनंदन. तुम्ही केदारनाथला पायी पण गेलाय, सायकलवरती पण गेलाय आणि सुरुवातीला गाडीवरती पण गेलेला होता. एकंदरीत हा प्रवास आपला आहे ना, याच्याविषयी थोडं सांगा की.
अ, नमस्कार मित्रांनो, जय हरी. तर मी विलास विठ्ठल वाकचौरे, राहणार सुपे, तालुका Baramati, cycle club of Baramati. अ, मागील अ, तिन्ही वेळेस मी केदारनाथला प्रथम मी गाडीवरती, नंतर सायकलवरती आणि चालत असा एकंदरीत माझा प्रवास झाला. त्या प्रवासामध्ये केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री, हरिद्वार, ऋषिकेश, नीलकंठ, पुष्कर, जयपूर, उज्जैन, देवप्रयाग, प्रयागराज, पशुपतीनाथ, काठमांडू, लुंबिनी, गोरखपूर, अयोध्या, ओंकारेश्वर, उज्जैन, महाकाल, शिर्डी साईबाबा, धारेवाली, माहेश्वरी आणि महू करून एवढा माझा प्रवास झालेला आहे.
हा,
पहिल्यांदा गाडीवरती गेलो सव्वीस दिवसामध्ये जवळपास पाच हजार चारशे किलोमीटर. नंतर मी गेलो सायकलवरती सहा हजार आठशे किलोमीटर आणि नंतर मी सा- चालत ज्यावेळेस गेलो मी दोन हजार सतरा किलोमीटर. एकंदरीत आता माझा इथपर्यंत प्रवास झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये माझं
भारी प्रवास कुठला वाटला विलास दादा?
सगळ्या प्रवासामध्ये जर तुम्हाला जवळून शिकायचं असेल तर चालत ऐकणार नाही, प्रत्येक वेळेस माणसं बघायला भेटणार आहेत.
चालत ना? हा,
गाडीवरती चारशे किलोमीटर, सायकलवरती दीडशे किलोमीटर, चालत तीस किलोमीटर असं तुम्हाला अंतर तोडायला लागतं. आणि त्या अंतरामध्ये तीस तीस किलोमीटर वरती वेगवेगळे माणसं भेटत जातात, वेगवेगळे राज्य भेटतात आणि राज्यांमध्ये वेगवेगळी संस्कृती आपल्याला जवळून पाहायला भेटतात. तुम्हाला त्यासाठी चालत गेलं पाहिजे आणि चालत मध्ये पण कसं गेलं पाहिजे की स्वतः आपण एकटं असलं पाहिजे, कारण सूर्याला सोबत जर असलं तर एकामेकाच्या मित्राच्या गप्पा नादात आपण कसं प्रवास करतो माहिती नाही. भारत जर समजून घ्यायचा असेल तर विविध नटलेला सर्व भारतीय माझे बांधव हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला एकदा तरी आपल्या भारत वारी करावी लागेल. आणि ते भारत वारी आपण जसं की स्वामी विवेकानंदांनी जसं भारताला प्रदक्षिणा घालून संपूर्ण समतेचा बोध त्यांनी दिला होता आणि नंतर त्यांनी संपूर्ण जगाला एकतेचा संदेश दिला होता.
वाजवू नका.
आता आपण काय एवढं सुभाषचंद्र बोस सारखे किंवा अं, वेगवेगळ्या महात्मा लोकांसारखं होणार नाहीये, पण जेवढं आपल्याकडे शक्य होईल तेवढं आपण आपल्या समाधानासाठी किंवा आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी तरी एवढं एकंदरीत तुम्ही फिरलं पाहिजे. येणाऱ्या काही दिवसामध्ये मी आता माझं स्वप्न आहे आणि बघू आता बोलायची पुण्य आहे, विठुरायाची पुण्य आहे, माउंट एव्हरेस्टसाठी करायचंय.
एक मिनिट फक्त इंटरप्ट करतो, एक मिनिट.
हा विलास दादा, पहिल्यांदा कधी गेला तुम्ही?
आपल्याला अजून एक सुपरमॅन मिळाला.
अं, मागील दोन हजार बावीस ला, नंतर दोन हजार तेवीस ला आणि आताच्या करंटली मी दोन हजार चोवीस ला जाऊन आलो.
सायकलिंग कधी बसणं करताय तुम्ही?
सायकलचा माझा लांबपर्यंत संबंध नाहीये. तुम्ही सगळे सायकलिस्ट आहे आणि आज मी खरं तर या कार्यक्रमाला एक सायकल वरती जाणारा केदारनाथला म्हणून तुम्ही माझ्या सर्वांनी या ठिकाणी माझा सत्कार केला.
म्हणजे आम्हाला खूप आनंद होतो तुम्ही भेटला आज विलास दादा.
पण मी बस सायकल वरती बसलो आणि केदारनाथला पोहोचलो आणि तिथून पुढे सायकलला सुरुवात झाली.
अरे वा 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 वा.
ह्याच्या व्यतिरिक्त माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी वेळ घालवलाच नाही.
अच्छा अच्छा. आणखी विलास दादा काय सांगाल तुम्ही आणखी?
लोकांनी व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे. गोवा, गुटखा, गायच्या, दारू, सिगरेट, बडीशेप, सुपारी, पान आणि चहा देखील मला आजपर्यंत व्यसन नाहीये.
अरे वा.
लोक विचारतात दादा तुला हे ऊर्जा कुठनं भेटते? हे ऊर्जा मागं दोनच कारण आहे. महाराष्ट्राचं संबंध आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याच्याच बरोबर माझी आई म्हणजे तिचा सगळ्यात जास्त माझ्यावरती जीव आहे, माझा देखील तिच्यावरती जीव आहे. माझ्यासाठी हे दोनच मोटिवेशन आहे. तर मी त्यांना फक्त त्यांचं वंदन करतो.
आणि घराच्या बाहेर निघतो.
विला, आणखी एक शेवटचं फक्त सांगा की आणखी स्वप्न काय आहे तुमचं?
माझं स्वप्न आहे माउंट एव्हरेस्ट करायचं. आता हे एकोणीस राज्य झालेले आहेत, बावीस जंगल, एकशे पाच गड किल्ले, साडेतीन हजार सापांना पकडलं, बिबट्या पकडला, लांडगा पडला, तरस पकडून झाला.
अरे वा, माउंट एव्हरेस्ट.
साडेतीन हजार सापांना पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडायचा वेळ आला. नेपाळ सारखा देश झाला आणि आता येणाऱ्या काळामध्ये माउंट एव्हरेस्ट करायचं.
मयूर, त्यांना थांबायला सांग जरा, त्यांना त्यांना पण घ्या इकडं.
सर.
अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
आज आपला सन्मान झाला सायकल सायकल संमेलनाच्या निमित्तानं. अं, काय सांगाल तुम्ही आजच्या या दिवसाबद्दल?
माझं नाव योगेश माझं नाव योगेश प्रकाश बडगुजर.
त्यांना त्यांना थांबायला सांग, वाजवू नको त्यांना, वाजवायचं बंद कर त्यांना, त्यांना बंद करा,
मी जळगाव सायकलिस्टचा मेंबर आहे.
वाजवायचं बंद कर म्हणा. नाही, आज सुद्धा हे चालू आहे, कार्यक्रम चालू आहे. बंद करा ना वाजवायचं.
मी सायकलिस्ट नाही आहे म्हणायला गेलं तर, मी एक माउंटेनियर आहे.
हा, माउंटेनियर यांनी आता स्वप्न व्यक्त केलं की यांना माउंट एव्हरेस्टचं त्यांचं स्वप्न आहे आणि निश्चितपणे तुम्ही भेटलाय म्हणल्यानंतर त्यांचं स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल.
मी एक हो, ते ते हां, नक्की नक्की नक्की. माझा M C B M C झालं आहे.
अच्छा,
आफ्रिका, युरोप कॉन्टिनेंटच्या आणि इं- इंडियामध्ये बरेच चार पाच सिक्स थाउजंड सिक्स थाउजंड मीटरचे पीक माझे झालेले आहेत. अं, मी सायकलिंगमध्ये नव्हतं, माझा मेन स्पोर्ट माउंटेनिअरिंग आहे.
हा हा,
पण माउंटेनिअरिंगमध्ये असताना प्रॅक्टिससाठी मी जस्ट सायकल सुरुवात केली आणि माझ्या जळगावचे जे सायकलिस्ट मित्र आहेत त्यांनी मला प्रोत्साहन केलं.
बाजूला म्हणा त्यांना.
त्या प्रोत्साहनामुळे मी एकवीस दिवसात एस आर झालो.
येस सर, येस सर का? अच्छा, अरे वा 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 वा.
हा, एस आर एकवीस दिवसात एस आर झालो. आणि मग मी काश्मीर ते कन्याकुमारी चौदा दिवस बारा तास अठ्ठावीस मिनिटात पूर्ण केलं आहे.
हा हा.
माझी आतापर्यंत सायकलिंगची छप्पनवी राईड होती. म्हणजे मी छप्पन राईड फक्त आतापर्यंत सायकलिंग छप्पनदा चालवलेली आहे. त्याच्यात मी के टू के पण केलं आहे आणि बी आर एम पण केलं आहे.
अं, मॅडम मला एक चांगल्या पर्सनॅलिटी आज भेटल्या. निरुपमा भावे मॅडम देखील भेटल्या मला आज आणि तुम्ही देखील सायकलिंगमध्ये किंवा मॅरेथॉनमध्ये पण तुम्ही असता. अं, एकंदरीत आपला प्रवास आत्तापर्यंत जो आहे याच्याविषयी सांगा.
माझा
अ, मी vaishali जाधव. मी सांगली सायकलिंग क्लबची मेंबर आहे.
पाच वाजता जाईल तीन वाजता ड्युटीला येईल.
हा,
अ, मी ॲक्च्युली सायकलिंग मला येत नव्हती, लॉकडाऊनमध्ये मी शिकले
हा तर विषय
अरे वा.
आणि त्यानंतर खरं तर माझा प्रवास चालू झाला. मॅरेथॉन वगैरे तर मी करतच होते, फक्त सायकलिंगची आवड ना म्हणजे right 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 ती आणि मी Right, last last year आम्ही दोघी मिळून इथे आलेलो.
अल्मास मुलानी मॅडम आमच्या सातारच्या. yes, तुम्ही त्यांची मैत्रीण आहे. yes, अरे वा.
हो हो राईट राईट. आता कॉम्रेड पण लगेच झाली आहे ती.
हा हा, बर.
तर ॲक्च्युली एस आर फार लोकांना इथं माहीत नाही आहे. खूप लोक मला असं विचारतात की एस आर म्हणजे काय.
हा हा हा, यस सर, आम्हाला पण माहीत नाही यस सर.
बऱ्याच लेडीजला तर अजिबात
हा, बोला बोला.
एस आर ॲक्च्युली आता सरांनी सांगितलंच आहे, पण एस आर म्हणजे काय की ऑडॉक्स इंडिया क्लब हा जो क्लब आहे त्याच्यामार्फत पूर्ण
हा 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 हा
Thank you thank you.
हा, बोला बोला.
पूर्ण भारतात राईड्स घेतल्या जातात.
हा हा
दोनशे, तीनशे, चारशे, सहाशे ह्या राईड वर्षभरात ज्या लोक पूर्ण करतात त्यांच्या क्लबमार्फत त्यांना सुपर रांडोनियर हा किताब मिळतो.
हा हा, बर. अच्छा,
तर तो मेडल आणि तो किताब हा पॅरिसहून येतो, पॅ- म्हणजे पॅरिसचा आहे तो ॲक्च्युली, पॅरिस ऑडॉक्स इंडियाचा.
कुठं मिळतो? पॅरिस ॲक्च्युली. हा, येस येस. हां
ते इथं इंडिया ऑडॉक्स इंडिया तर्फे ते हे केलं जातं. आपल्या इथे बऱ्याच लोकांना ते माहीत नाही आहे. म्हणजे इथं मला बऱ्याच लोक विचारतात की एस आर म्हणजे काय.
हा हा
फिमेलला तर माहितीच नाही आहे, का तर आपल्याकडे फिमेल लॉंग डिस्टन्स करणाऱ्या लेडीज कमी आहेत. जास्तीत जास्त आपण पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे करतो, त्याच्या वर जात नाही.
हां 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 हां
आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. मेन आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, त्यांना आपण मोटिवेट करायला पाहिजे, तर आपण एस आर जास्त करू.
हां हां
मेन म्हणजे तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही पहिला एस आर व्हा, मग तुमच्या लेडीजना तुम्ही म्हणजे यांना हे करा.
म्हणजे कसं मॅडम तुमच्यासारखं म्हणजे असं बघितल्यानंतर इतरांना पण इन्स्पिरेशन भेटतं ना जरा, की आपण पण काहीतरी केलं पाहिजे.
Thank you. नाही, तुम्ही एस आर करा. तुम्हाला जवळ पुणे आहे, परत सांगली सायकलिंग क्लब आहे, परत बार्शी क्लब आहे, बरेच क्लब आहेत की तुम्हाला एस आर होण्यासाठी.
आणि या सायकल संमेलनाच्या किंवा सायकल वारीच्या माध्यमातून चांगला संदेश आपण देतोय. आता नाशिक ग्रुपने देखील चांगलं पथनाट्य सादर केलं आणि आपण प्लांटेशन वगैरे आपण करत येतोय आणि एक समाजामध्ये चांगला संदेश या याच्या माध्यमातून आपण देतोय. मयूर मॅडमचा आभार माना आपण.
धन्यवाद मॅडम. कोरेगाव सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगाव तर्फे मी आपले खूप खूप आभार मानतो आणि आम्हाला अशाच इन्स्पिरेशन मिळत राहाव्या आणि असेच आम्हाला सुपरमॅन सुपरवुमन मिळत भेटत राहावे. हे फार अनपेक्षित होतं आज आपल्याला ह्या कार्यक्रमात एवढा वेळ द्यायला त्यांनी.
जनपेक्षित अशी चांगल्या वाघचौरे सरांना खूप, विलासदादांना खूप जणांनी बघितलंय, पण
आणि वाघचौरे सरांना सुद्धा खूप खूप धन्यवाद सायकल प्रेमी फाउंडेशन तर्फे देतो. आणि ह्यांनी जे काय काम केलंय त्याच्यामुळं नक्कीच महाराष्ट्रातून एक हजार जण तरी तुम्हाला फॉलो करणारे वाढले असणार आणि ते करतील. Thank you very much.
चालतं. मी
निश्चित आणि या दोघांनाही आव्हान राहील, अ, सरांना सुद्धा आणि मॅडम सुद्धा, की कोरेगावमध्ये तुम्ही यावं आणि आम्हाला इन्स्पिरेशन द्यावं.
नक्की नक्की नक्की
एखादा कार्यक्रम आम्ही
विलासदादा आमची एक विनंती आहे.
नक्की नक्की.
ऑर्गनाईज करू, निश्चित तुम्ही वेळ द्या.
मी मी नक्कीच, उलट मला आवडतं ना, बऱ्याच ठिकाणी मला बोलवतात ना, खास लेडीजसाठी मला ना खूप असं म्हणजे करायचं आहे.
आता अल अलमास मुलांनी मॅडम तुमच्या क्लोज फ्रेंड आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला निश्चित कॉन्टॅक्ट करू आणि अ, आम्हाला थोडंसं अवेअरनेस मिळेल.
हो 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 हो. म्हणजे का की म्हणजे सायकलिंगबद्दल बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे ज्या गोष्टी हायड्रेशन, न्यूट्रिशन, म्हणजे असं नाही की फक्त लेडीजला, जेंट्सला पण त्या खूप उपयोगाच्या आहेत. म्हणजे लॉंग डिस्टन्स सायकलिंगला बऱ्याच गोष्टी मॅटर करतात, तुमचं हायड्रेशन, न्यूट्रिशन, रेस्ट, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात.
तर विलासदादा
ह्या सगळ्या गोष्टीची आपण नक्कीच बोलू. जर कुठल्या एकदा कार्यक्रमाला तर नक्कीच मी माझा शेअर करेन, नक्कीच
धन्यवाद मॅडम,
धन्यवाद.
लेडीजला शेअर सांगेन.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या कोरेगावला येणार आहे, तुमचं स्वागत असेल.
हा, नक्की नक्की.
फक्त विलासदादा शेवटी फक्त सांगा की युवकांना आव्हान करा जरा.
अ, माझं पहिल्यापासूनच अ, मी सांगत आलेलो आहे की तुम्ही व्यसनापासून लांब राहा. तुमचं शरीर तर तुम्हाला साथ देणारा नसेलच तर तुम्ही एवढं काही गोष्टी करू शकत.
म्हणजे सिर सलामत बगडी बचास असं म्हणतात, हेल्थ is wealth आहे.
नक्कीच नक्कीच. मी तर पहिल्यापासून माझं पहिल्यापासून ड्रीमच आहे की पोरांना लांब व्यसनापासून राहिलं पाहिजेलच, कारण मी आज काय चहा पित नाहीये. आता तुम्ही व्यसनाच्या आहारी गेला की तुमच्या कोणी सायकलिंग शक्यच होणार नाहीये. आणि तुम्ही व्यसन लावून घ्या, सायकलचं
फक्त शेवटचा का
हा,
लावून घ्या,
हा
सायकलचं व्यसन.
व्यसन लावून घ्या पण सायकलचं लावून घ्या, त्यामुळे तुमच्या बाकी व्यसनाकडे तुम्ही जाणार नाही.
व्यसन व्यसन असलं पाहिजे ना. शेवटचा फक्त एक अनुभव सांगा तुमचा भारी एकदम वाटलेला असा,
अं, भारी सांगायचं झालं तर संबंध भारताचे लोक
म्हणजे हा माणूस चालत येतोय म्हटल्यानंतर दुसरे बघणारे पण असं वेगळ्या अँगलने बघतात, चांगलं वाटतं लोकांना.
नाही, हा चांगल्या लोकां लोकांकडून खूप सपोर्ट भेटला. एक असा प्रसंग सांगतो, एका मंदिरामध्ये झोपलो होतो जेवायचं माझ्याकडलं साहित्य संपलं होतं आणि उपाशी झोपणार आहे असं मला त्या ठिकाणी वाटलं होतं, पण माहित नाही कुणास ठाऊक नऊ वाजता एक एक आजी आल्या आणि मला म्हणले, बाळा तू, म्हणजे हिंदीमध्ये बोलल्या त्या, कुछ खाया क्या तूने?
भगवंत काय कमी पडू देत नाही आपल्याला.
आता मी त्यांना सांगणार होतो की अं, बस कुछ खाया नहीं और मैं अभी पानी पी के सोने वाला है. लेकिन आता त्यांना बनवायला सांगायचं कसं, म्हणून मी म्हणलं नाही नाही मैंने खाया है असं, आणि मैंने खाया असं म्हणले. पण त्यांना कदाचित माझ्या चेहऱ्यावरती तो भाव दिसला नसेल, ती तेजी दिसली नसेल. त्या घरी गेल्या आणि त्यांनी रात्री साधारण साधारण मला अकरा वाजता, मी यमुनोत्रीचा सांगतोय हा किस्सा, यमुनोत्रीला मी होतो त्यावेळेस, यमुनोत्रीला त्यांनी अकरा वाजता, आजही माझ्याकडे ते व्हिडिओ युट्यूबला जर रिसर्च केलं, त्यांनी अकरा वाजता मला गरम गरम चपाती करून मला गावरान तुपाचं खायला घातलं होतं. मी कधीच विसरू शकत नाही. मी नको म्हणल्यानंतर सुद्धा त्यांनी मला अकरा वाजता जेवण दिलं होतं.
परमेश्वर आहे ना.
विलास, तुमचं हे स्वप्न होतं ना, असं म्हणतात की असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखोडी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर असं म्हणतात. जे खरंच तुम्ही हे चांगल्या पद्धतीने समाजाला एक चांगला धडा देताय. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तर कोरेगावाला या, तुमचं स्वागत असेल.
नक्की नक्की नक्की.
Thank you very much.
तुम्ही तो एवढा एंडोरन्स करता, म्हणजे ॲक्च्युली तुम्ही एवढं छान.